नमस्कार मित्रांनो, माणूस मैत्रीसाठी या मराठमोळा यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. राशन कार्ड संबंधी ऑनलाईन तक्रार अशी करा तक्रार मोबाईलवरून फक्त दोन मिनिटात. ऑनलाईन सार्वजनिक वितरण तक्रार निवारण प्रणाली या ठिकाणाहून तुम्ही राशन कार्ड संबंधित काहीही तक्रार असो ते करू शकता. उदाहरणार्थ, राशन दुकानदार वेळेवर राशन देत नसेल, राशन घेतल्याची पावती देत नसेल किंवा भावफलक लावत नसेल किंवा भावफलकाव्यतिरिक्त पैसे आकारत असेल तर या संदर्भात तुम्ही तक्रार करू शकता. आणि तहसीलमध्ये तुम्ही पुरवठा विभागाला काही अर्ज सादर केले असतील, उदाहरणार्थ ऑनलाईन राशन कार्ड करणे किंवा नाव समाविष्ट करणे, नाव कमी करणे, कालावधी होऊन पण ते या तक या अर्जाची माहिती देत नसतील, याबद्दल तुम्ही दाद मागू शकता किंवा तक्रार करू शकता. तर तक्रार कशी करायची याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, पाहूयात आपण तक्रार कशी करायची. तर मोबाईल स्क्रीनवर स्क्रीनवर आल्यानंतर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, महाराष्ट्र शासन या अधिकृत वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ऑनलाईन सार्वजनिक वितरण तक्रार निवारण प्रणाली या ठिकाणी आपण जी हेल्पलाईन नंबर दिलेला आहे या ठिकाणी त्यावर पण आपण आपली तक्रार नोंदवू शकतो, फोन करून नोंदवू शकतो आपली तक्रार. तर या ठिकाणी आपण ऑनलाईन तक्रार नोंदवणार आहोत. तर तक्रार नोंदवा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तक्रार नोंदवा या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे असं नवीन पेज ओपन होईल. आपली तक्रार नोंदवा, तक्राराचा तप तपशील या ठिकाणी तक्रारीचा तपशील लिहायचा आहे. आपला शिधापत्रिका क्रमांक आहे का, तर या ठिकाणी शिधापत्रिका क्रमांक असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. अर्जदाराचे नाव या ठिकाणी अर्जदाराचं नाव मराठीमध्ये संपूर्ण लिहायचं आहे आणि या ठिकाणी मराठीमध्ये टाईप करा या ठिकाणी असं क्लिक करायचं आहे. लिंग या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. संपर्क क्रमांक या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे, पूर्ण तुमचा पत्ता टाकायचा आहे या ठिकाणी, पिनकोड पोस्टल कोड टाकायचा आहे आणि यामध्ये मराठीमध्ये टाईप करा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. कोणत्या बाबीशी तक्रार संबंधित आहे तर या ठिकाणी जिल्हा निवडून घ्यायचा आहे. सर्वप्रथम या ठिकाणी जिल्हा निवडून घ्यायचा आहे, जो तुमचा जिल्हा असेल तो तुम्ही निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडून घ्यायचा आहे. तक्रारीचा प्रकार या ठिकाणी क्लिक करायचा आहे.
अन्नधान्य पुरवठा, केरोसिन, गॅस पुरवठा, जनतेच्या अडचणी, धान खरेदी, भरडा धान खरेदी, राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना या ठिकाणी विविध प्रकार आहेत. शिधापत्रिका, उदाहरणार्थ शिधापत्रिका घेऊयात आपण. आणि या ठिकाणी तक्रारीचे वर्णन तुम्हाला एक हजार शब्दामध्ये मराठीमध्ये टाईप करायचं आहे. शिधापत्रिका जर तुमची ऑनलाईन नसेल किंवा ऑनलाईन करण्यासाठी अर्ज देऊन बराच कालावधी झाला असेल आणि ते ऑनलाईन करत नसतील निरीक्षक, तर या ठिकाणी आपण निरीक्षकाची तक्रार करू शकतो. तर या ठिकाणी त्या संदर्भात तुम्हाला मजकूर लिहायचा आहे एक हजार शब्दांचा. आणि या त्या संदर्भात जर पी डी एफ तुमच्याकडे असेल तर एक एम बीपेक्षा कमी असावी, तर ती पी डी एफ तुम्ही इथं अपलोड करू शकता. चूज फाईल यामध्ये चूज करून तुम्ही अपलोड करू शकता. अशी पूर्ण माहिती भरल्यानंतर हे कॅप्चर हे जशास तसं कॅप्चर तुम्हाला ह्या बॉक्समध्ये टाकायचं आहे आणि सादर करा या बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ऑनलाईन सार्वजनिक वितरण तक्रार निवारण प्रणाली या ठिकाणी आपली तक्रार यशस्वीरित्या सादर झालेली आहे. तर तक्रार क्रमांक हा असेल, अर्जदाराची तपशिली असेल, तक्रारीचा तपशील या ठिकाणी दिसेल आणि या ठिकाणी अशी पूर्ण माहिती येईल. या ठिकाणी आपल्याला तक्रार क्रमांक आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. हा जो तक्रार क्रमांक आहे हा का कॉपी करून घ्यायचा आहे. आपल्या तक्रारीची स्थिती पाहण्यासाठी हा क्रमांक तुम्हाला लिहून ठेवायचा आहे किंवा कॉपी करून ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपण आता स्थिती बघणार आहोत, आपली तक्रार कुठपर्यंत पोहोचली काय त्याबद्दल पाहूया. स्थिती पाहण्यासाठी आपल्याला वेबसाईटच्या होमपेजवर यायचं आहे आणि आपली तक्रारीची स्थिती पहा या ठिकाणी दोन नंबरच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जो आपण तक्रार क्रमांक जो कॉपी करून ठेवला ठेवला होता तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि जो मोबाईल नंबर दिला होता तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि सादर करा या बटनवर क्लिक करायचं आहे. तर आपण करून बघूया. तक्रार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी सादर करा या बटनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला अशी पूर्ण माहिती येऊन जाईल. तुम्ही जशी तक्रार केली होती या ठिकाणी तक्रार क्रमांक दिसेल, अर्जदाराची तपशील दिसेल, तक्रारीची तपशील देखील दिसेल, विषय दिसेल, तालुका दिसेल आणि या ठिकाणी आपली स्थिती, सध्याची स्थिती प्रलंबित असं दाखवतं आहे. तर या ठिकाणी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं की शिधापत्रिका संबंधित तक्रार कशी करायची आणि त्याची स्थिती कशी बघायची याबद्दल आपण पूर्ण माहिती घेतली. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.